और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
दोन नशेबाज तरुणांनी दुकानदाराला बोलण्यात गुंतवून सामान काढायला लावत अर्ध्या तासात अनेक वेळा गल्ल्यातील पैसे चोरण्याचा प्रयत्न केला. दुकानदाराच्या चाणाक्षपणामुळे त्यांना चोरी करता आली नाही. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. उल्हासनगर कॅम्प 2 मधील आझादनगरमध्ये असलेल्या हनुमान मंदिर शेजारी चंद्रशेखर हिंदी माध्यम शाळा आहे. या शाळेच्या समोर अन्सारी मनी ट्रान्सफर हे दुकान आहे. दुकानाचे मालक कैमुल अन्सारी हे सायंकाळी 7:30 वाजता दुकानात आले होते. त्यावेळी तिथे दोन तरुण आले. एखाद्या तरुणाने बोलण्यात गुंतवून दुसऱ्याने वेगवेगळ्या वस्तू काढायला लावल्या. दुकानदार ती वस्तू घ्यायला पाठमोरा फिरला की त्यापैकी एक चोर गल्ल्यामध्ये हात घालायचा प्रयत्न करायचा. अनेक वेळा त्या नशाबाज तरुणाने गल्ल्यात हात घालण्याचा प्रयत्न केला, मात्र दुकानदाराच्या चाणाक्षपणामुळे त्याला चोरी करता आली नाही. हे संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सर्व दुकानदारांना आवाहन करण्यात आलंय की या दोघांचे चेहरे लक्षात ठेवा. तुम्हालाही बोलण्यात गुंतवून तुमच्या गल्ल्यातील पैसे चोरी होऊ शकतात. उल्हासनगर पोलिसांनी या चोरांना तात्काळ अटक केल्यास त्यांनी यापूर्वी केलेल्या चोरीच्या घटना उघडकीस येऊ शकतील. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.